श्री स्वामी समर्थ. जप माळेचे नियम. जप माळ हातात घेतल्यावर प्रथम तिला वंदन करावे. 2. जप माळ करताना उजव्या हाताच्या मधल्या पेरावर माळ ठेवून तिचे मणी आपल्याकडे ओढावे. 3. माळेचे मणी एकमेकांवर आदळणार नाही याची काळजी घ्यावी. 4. माळेचे मणी नेहमी गाठवलेले असावेत. 5. करताना मेरुमणी येतात माळ उलटावी. 6. कोणत्याही परिस्थितीत मेरुमणी ओलांडून जप करू नये. 7. चुकून मेरुमणी ओलांडला गेल्यास 6 प्राणायाम घालावे. 8. जप करताना माळ तुटल्यास ते अरिष्ट सूचक असल्यामुळे अरिष्ट परिहार्य महामृत्युंजय मंत्राचा जप करावा. 9. जपमाळीने जप करताना शक्यतो गोमुखी वापरावी. 10. गोमुखी नसल्यास एखादे वस्त्र हात झाकून घ्यावे. 11. एका व्यक्तीने ठराविक एकच जपमाळ करावी. 12. दुसऱ्या व्यक्तीची जपमाळ कधीही वापरू नये. 13. जपमाळ झाल्यावर माळेला वंदन करावे. 14. माळ नेहमी आपल्या चांगल्या डबीत ठेवावी, कुठेही अस्ताव्यस्त पडलेली नसावी. 15. एकाने वापरलेली माळ भेटवस्तू म्हणून दुसऱ्याला देऊ नये. 16. माळेचा जप करताना तोंड उत्तर किंवा पूर्वेकडे असावे. 17. माळेचा जप करण्यापूर्वी माळ हातात घेऊन प्रार्थना करावी. 18. जप करताना नेहमी आसनावर बसावे. 19. या नियमामुळे केलेला जप सफल होतो. श्री स्वामी समर्थ. धन्यवाद. व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि एक लाईक करा. सर्वांना पुन्हा एकदा श्री स्वामी समर्थ.